सर्वसामान्यांचे
मी कामाचा बंच देतोय पहिला. हे बघा, हे पुरावे आहेत. अरे, आचारसंहिता काय?
आपल्या सर्वसामान्यांचे सर्वमान्य मुख्यमंत्री यांच्यावरती विश्वास ठेवून सर्वसामान्य लोक देखील अतिशय प्रेमाने साहेबांच्या पक्षात प्रवेश करतायत.
कॉपी देतो तुम्हाला.
त्यामध्ये स्वाभिमानी चर्मोद्योग कामगार संस्थेचे सर्व जवळपास 1000 पदाधिकारी आज इथे प्रवेश करतायत. त्यातले जवळपास एक 70-75 पदाधिकारी आहेत. त्यांना पण मी विनंती करतो की त्यांनी पण इथे यायचंय आणि साहेबांच्या हस्ते आपला प्रवेश करून घ्यायचा.
आम्ही निघू का?
चर्मकार संघटना जी आहे महाराष्ट्रातली चर्मकार संघटना, त्याचं नेतृत्व.